ऊस दरावरून शेतकऱ्यांचा एल्गार, सैनिक टाकळीतून आंदोलन अंकुश संघटनेच्या आंदोलन लढ्याची पेटली ठिणगी. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सुरू झालेल्या आंदोलन अंकुश संघटनेच्या लढ्याची ठिणगी सैनिक टाकळी, तालुका शिरोळ येथून पेटण्याची शक्यता व्यक्त होत आहे. गुरुवारी रात्री मारुती मंदिर येथे झालेल्या ऊस उत्पादकांच्या जागर सभेत या आंदोलनाची दिशा निश्चित करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी भीमराव माने होते. सभेच्या प्रास्ताविकेत विनोद पाटील यांनी साखर कारखान्यांकडून शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाचा उहापोह करताना सांगितले की मागील दोन वर्षात साखर, बगॅस, मळी आदी उत्पादनांना चांगले दर मिळूनही शेतकऱ्यांना नफ्यातील दुसरा हप्ता मिळालेला नाही. सभेत अरुण पाटील, राजू पाटील आणि राकेश जगदाळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की चालू गळीत हंगामासाठी परवडणारा दर जाहीर न करता कारखाने सुरू करणे म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा आहे. आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी स्पष्ट इशारा देत म्हटले की मागील हप्ता आणि परवडणारा दर जाहीर होईपर्यंत कोणत्याही परिस्थितीत कारखाने सुरू होऊ देणार नाही. तळागाळातील प्रत्येक ऊस उत्पादकाने या आंदोलनात खंबीरपणे सहभागी व्हावे, अन्यथा शेतकऱ्यांची लूट अटळ आहे. या सभेला शिवाजी पाटील, अमोल गावडे, रामचंद्र पाटील, संतोष मिरजे, अशोक पाटील, रमेश ढाले, शामराव पाटील, कृष्णात मिरजे, बाळू पाटील, सचिन वाणी, योगेश चौगुले, काकासो पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.